करिश्मा वडापाव.
7 वाजता.
कशी दाखय गे?
आणि माका पण एक दे गे.
मस्त लागले गो.
अगो छोटे माका पण एक दे बघू.
जो पुढे दिलं असतो तो किती खुश असतो. झाली झोप झाली. काकी झोप घे येळा.
बॅग भरली कोणी?
बॅग भरलं आणली कोणी?
मी बाई पडा हो बाई बाजूक रो मग उतरा.
थांब ना, अशी काय करतो?
नको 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 नको.
व्हिडिओ घे. नाही घे ये. नाही मी बडतलय.
पडन मी मेड्या बाजूक रो.
उचललंय ना? धर, घे बा. माझी बरोबर नाही. तरी बघून तरी घे. असं काय करत? असा केलेले आणि तू तिका एवढ्या जोरात केलं.
कमी झाला गो, असं करणं कमी झाला.
बरोबर ना, बरोबर नाही हा.
ह्या काम बरा करता प्रत्येक वेळा. फोन आपल्या हातात घेता, सामान उचलूच लागणार ना.
ऐका तरी विंचू फुगडी घालताना गो तू विंचू घालतेस.
हा ए नको नको, तिला घेऊ दे. उगीच स्टायली मारता.
हाताची घडी घालून मध्ये फिरतात.
नाही नाही.
मागा मागा तुम्ही टाकू शकता नाही.
नाही नाही, करता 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 असं.
गो चल चल घे उचलून.
माका बस बस बस. गो गो हलते हलते हलतीच्या पेक्षा कमी होत व्हायचं. बस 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 बस, खूपच झाला गो बाई.
बेस्ट फ्रेंड याची.
गेला. तर आता लाईट गेल्यामुळे आमचा कार्यक्रम मध्येच थांबलो. आम्ही मस्त पंढरपूरच्या पालखीचो देखाव सादर करणार होतो, पण ठीक आहे, पब्लिक बघा भरपूर असा. आणि अजूनपर्यंत लाईट गेली असताना सुद्धा बॅटरी मारत थांबा नसा. गुड्डी गोरा गोरा दिसता.
असं आहे प्रश्न काय? पण जास्त आणि हो, मेकअप ना गेला ना.
फाउंडेशन आज चमकला.
पाऊस येलो खरंच हो. काय पाऊस येता?
होय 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 होय. अगो थांब, आधी येऊन दे ना, मग बघूया भिजता काय ता.
ढोलकी भिजवू नको.
मेकअप.
मंदिर द्या पैसे, मंदिर घेऊन जातात म्हणते. आमच्या घेऊन गेलो लक्ष्मीपूजनाचे.
चला, पॅकअप पॅकअप. हो.
सगळा.
हे नोट बीट रवली असतात तर बघा.
बाकी खणखणीत होते, माझा होते खणखणीत.
सामान घेऊच ना आधी खाली.
फुगडी संपलेली आहे अशा प्रकारे. ऍक्च्युली लाईटचा काय आता भरोसा नाही, तर त्यांनी सांगितलं आता बंदच करा, आता जेवायला जातो.
चला पिशव्या भरा. भूक लागली आहे आणि आम्ही जातोय जेवायला.
तुम्हाला काही बोलायचं आहे?
माझं चप्पल तर तिकडे गाडीतच आहे आज.
ते पाठी लागेल बघा, जरा पुढे सरकून बसा.
नाही.
नाही लाईट मुळातनच बंद केलेली असणार.
स्वतःच तोंड बघून भियालं.
मग मी माझा तोंड बघून भियाले. मग सानिका नाही, सानिका चल तू म्हणत.
आता जरा पुढे आम्ही पुढे बसतो, माका झोप नाही.
सगळ्यांनी.